यवतमाळ जिल्ह्यातील कळंब येथील श्री चिंतामणी गणपती मंदिर हे विदर्भातील अष्टविनायकांपैकी एक असून या मंदिराला एक प्राचीन आणि मनमोहक इतिहास लाभलेला आहे. यवतमाळ नागपूर राज्य महामार्गावर यवतमाळ शहरापासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावर कळंब गावात हे मंदिर वसलेले आहे. मंदिराचे पौराणिक महत्त्व आणि लोककथा. कळंब येथील चिंतामणी मंदिर गावाच्या सामान्य भूभागापेक्षा सुमारे 35 फूट खोल आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारातून पायऱ्या उतरून खाली गेल्यावर एक कुंड दिसते, ज्याला गणेशकुंड असे म्हणतात. दर 12 वर्षांनी या कुंडातून आपोआप पाणी वर येते. ही गंगा नदी असल्याची श्रद्धा आहे. असे मानले जाते की हे कुंड गणपतीने आपल्या अंकुशाच्या प्रहाराने तयार केले, तर या मंदिराची स्थापना देवराज इंद्राने केली आहे. इंद्राची कथा. या मंदिराशी संबंधित एक प्रसिद्ध लोककथा अशी आहे की एकदा ब्रह्मदेवाने एक लावण्यवती कन्या निर्माण केली आणि तिचे नाव अहिल्या ठेवले. अहिल्येच्या सौंदर्याने देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, गंधर्व आणि नाग हे सर्व मोहित झाले. अहिल्येचा विवाह करण्यासाठी ब्रह्मदेवाने एक पण जाहीर केला. जो कोणी प्रथम पृथ्वी प्रदक्षिणा करून येईल त्यालाच अहिल्येशी विवाह करता येईल. अनेकजण पृथ्वी प्रदक्षिणेसाठी निघाले. आर्यवर्तातील महर्षी गौतम यांच्या कानावरही हा पण आला. त्यांनी आपल्या आश्रमातील प्रसूत होणाऱ्या गायीला प्रदक्षिणा घालून ब्रह्मदेवाकडे शास्त्राप्रमाणे अहिल्येची मागणी केली. ब्रह्मदेवाने शास्त्राधार मान्य करून महर्षी गौतम यांना आपली कन्या प्रदान केली. पृथ्वी प्रदक्षिणेसाठी गेलेल्या मंडळींपैकी देवराज इंद्र सर्वप्रथम परत आले. अहिल्येच्या विवाहाची बातमी कळताच त्यांना धक्का बसला, कारण विवाह होऊन गेला होता. अहिल्येच्या लावण्याने घायाळ झालेल्या इंद्राने जेव्हा पाहिले की महर्षी गौतम आपल्या आश्रमात नाहीत, तेव्हा त्याने गौतमाचा वेश धारण करून अहिल्येशी दुराचार केला. हे कळताच महर्षी गौतमांनी इंद्राला महारोगी होण्याचा शाप दिला. इंद्राने महर्षी गौतमांची क्षमा मागितल्यावर गौतम ऋषींनी इंद्राला गणेश षडाक्षर मंत्राचा उपदेश केला आणि विदर्भातील कळंब येथे जाऊन श्री चिंतामणीची तपश्चर्या करण्यास सांगितले. इंद्राच्या तपश्चर्येने श्री गणेश प्रकट झाले आणि त्यांनी आपल्या अंकुशाने एक कुंड निर्माण केले. या कुंडातील पाण्याने स्नान केल्यावर इंद्राचा रोग नाहीसा झाला. तेव्हापासून या पाण्याने पापक्षालन होते असे मानले जाते. स्नान झाल्यावर इंद्राने तेथेच गणेशाची स्थापना केली आणि गणेश अभिषेकासाठी स्वर्गातून गंगेला पाचारण केले. इंद्राने गंगेला आदेश दिला की तिने दर 12 वर्षांनी पृथ्वीवर येऊन श्री गणेशाच्या पायाला स्पर्श करून जावे. तेव्हापासून दर 12 वर्षांनी कळंबच्या मंदिरातील कुंडातून गंगावर येते आणि देवाच्या चरणांना स्पर्श करून निघून जाते. हे विहंगम दृश्य पाहण्यासाठी मंदिरात लाखो भाविक जमतात. गेल्या शतकात सन 1918, 1933, 1948, 1958, 1970, 1983 आणि 1995 या वर्षी मंदिरातील कुंडातून गंगा अवतरली आहे. गणेश कुंडाच्या समोरच मुख्य गाभाऱ्यात देवेंद्रवरद श्री चिंतामणीची दक्षिणाभिमुख मूर्ती आहे. ही श्री गणेशाची जगातील एकमेव दक्षिणाभिमुख मूर्ती असल्याचे मानले जाते, ज्यामुळे या मंदिराचे महत्त्व अधिकच वाढते. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर असलेल्या सभामंडपाची निर्मिती प्रसिद्ध गायक बालगंधर्व यांनी केली आहे. यवतमाळ येथे झालेल्या एका कार्यक्रमाची संपूर्ण मिळकत त्यांनी या पवित्र कार्यासाठी खर्च केली होती, जे त्यांच्या भक्तीचे एक उत्तम उदाहरण आहे.
कळंबला कसे जाल? रस्त्यामार्गे कळंब हे यवतमाळ नागपूर राज्य महामार्गावर असल्याने रस्त्याने प्रवास करणे खूप सोयीचे आहे. यवतमाळ शहरापासून सुमारे 23 किलोमीटर अंतरावर हे मंदिर आहे. नागपूर, अमरावती, चंद्रपूर यांसारख्या शहरांतून थेट बससेवा किंवा खासगी वाहनाने येथे पोहोचता येते. रेल्वेमार्गे सर्वात जवळचे मोठे रेल्वे स्टेशन यवतमाळ येथे आहे. यवतमाळहून कळंबला जाण्यासाठी स्थानिक वाहतूक साधने, रिक्षा, टॅक्सी उपलब्ध आहेत. विमानाने सर्वात जवळचा विमानतळ नागपूर येथे आहे. नागपूरहून कळंबला जाण्यासाठी बस किंवा खासगी वाहनाने सुमारे 3 ते 4 तासांचा प्रवास असतो. हे मंदिर केवळ धार्मिक महत्त्वासाठीच नाही, तर त्याच्या अद्वितीय स्थापत्यशैली आणि नैसर्गिक चमत्कारासाठीही प्रसिद्ध आहे. जर तुम्ही विदर्भात असाल तर कळंबच्या चिंतामणी गणपती मंदिराला नक्की भेट द्या. तर मंदिराविषयीची ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी आशा आहे. ही माहिती तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. अशाच आणखी मंदिरांच्या माहितीसाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.